राहू नका बेफिकर, कुणाचीही लागू शकते नजर. नमस्कार, मी astroguru dr jyoti joshi सर्व ज्योतिषप्रेमी आणि अभ्यासकांचं मनपूर्वक स्वागत करते. आपण अत्यंत वेगळ्या विषयावर चर्चा करणार आहोत. तो विषय म्हणजे नजर लागणे होय. आपण कितीही आधुनिक विश्वात वावरत असलो तरी काही गोष्टी ज्या परंपरेने चालत आलेल्या आहेत त्यांचं पालन आपण करत असतो. त्यापैकीच एक गोष्ट म्हणजे नजर काढणं होय. केवळ ग्रामीण भागात नव्हे तर शहरी भागात देखील हा विषय खूप मोठ्या प्रमाणात मानला जातो. विशेषतः लहान मुलांची नजर तर दररोज काढली जाते. मात्र नजर केवळ त्यांनाच लागते का? तर नाही, नजर मोठ्यांनाही लागते. किंबहुना संपूर्ण घराला देखील नजर लागू शकते. मग अशा वेळी काय करावं? तर तेच आपण आजच्या भागात सविस्तरपणे समजून घेणार आहोत. सोबतच मी तुम्हाला काही सोपे सोपे उपाय देखील सांगणार आहे, म्हणून आजच्या भागाला शेवटपर्यंत बघायला विसरू नका. तसंच ही माहिती तुम्हाला आवडल्यास व्हिडिओला शेअर करा, जेणेकरून ती इतरांपर्यंत पोहोचू शकेल. आपण जिथे राहतो त्या समाजात आपल्या अवतीभोवती काही गोष्टी शुभ असतात तर काही अशुभ असतात. ज्या प्रकारे शुभ गोष्टीचं अस्तित्व आहे त्याचप्रमाणे अशुभ गोष्टींचं अस्तित्व देखील आहे. त्यातील एक महत्त्वपूर्ण, कोणीही नाकारू शकणार नाही अशी गोष्ट म्हणजे नजर लागणं होय. आपल्या दैनंदिन आयुष्यात नजर लागणं हा विषय अत्यंत महत्त्वाचा असतो. विशेषतः लहान मुलांना नजर खूप लवकर लागत असते आणि त्याचे दुष्प्रभाव देखील त्यांच्यावर दिसायला लागतात. त्यामुळे आई सर्वप्रथम आपल्या बाळाला तीट लावत असते, जेणेकरून त्याला कुणाचा नजर लागू नये. नजर लागणं हा शब्द आपण अगदी लहानपणापासून ऐकत आलेलो आहोत. तर नजर लागणं म्हणजे नेमकं काय, किंवा नजर लागण्याचे काही संकेत आहे का की ज्यापासून आपण ते सहजतेने ओळखू शकतो? तर एखाद्या घरामध्ये वातावरण अचानकपणे बिघडत गेलं, कारण असताना आणि नसताना वादविवाद व्हायला लागले, तर आपण असं समजू शकतो की घरादाराला नजर लागलेली आहे. घरातील प्रत्येक व्यक्तीला किंवा एखाद्या व्यक्तीला नजर लागलेली आहे. एखादी व्यक्ती जर चिंतेत आणि तणावात बसलेली असेल, म्हणजे एरवी आनंदी प्रसन्न राहणारी व्यक्ती अचानकपणे खूप चिंता करायला लागलेली असेल, तर त्या व्यक्तीला नजर लागलेली असू शकते. अशा वेळी त्या व्यक्तीच्या डोळ्यांमध्ये फरक जाणवायला लागतो. तसंच झोप न येणं हे देखील नजर लागण्याचं लक्षण असू शकतं, किंवा सतत थकवा वाटणं, आत्मविश्वास कमी होणं असे अनेक संकेत असतात. त्यातून आपल्या लक्षात येऊ शकतं की या व्यक्तीला नजर लागलेली आहे.
महिलांच्या बाबतीत बोलायचं झाल्यास त्यांची मासिक पाळी अनियमित होते, स्वभावात चिडचिडेपणा वाढायला लागतो. एखादं लहान मूल असेल, ते जरा जास्त संवेदनशील असेल तर त्याला ताप देखील येऊ शकतो, तो आजारी पडू शकतो. किंवा एखादं खेळणारं मूल अचानकपणे जेव्हा शांत पडून राहतं तेव्हा आपण म्हणू शकतो की या मुलाला नजर लागलेली आहे. नजर कुणालाही अगदी सहज लागू शकते, कळत नकळत लागू शकते किंवा आपल्यात एखादा चांगुलपणा असेल, दिसायला छान दिसत असाल, अभ्यासात हुशार असाल, कर्तृत्व छान असेल तरी नजर लागू शकते. इतकंच नव्हे तर एखाद्या दिवशी नवीन व सुंदर कपडे घालून फिरायला गेला तरी नजर लागू शकते. थोडक्यात तुमच्यामध्ये एखाद्या गुणाची सकारात्मकता असेल तर तुम्हाला नजर लागण्याची शक्यता असते. म्हणजे एखाद्याचा आवाज चांगला असतो, एखाद्याचं नृत्य छान असतं, एखादा अत्यंत हुशार आणि बुद्धिमान असतो, एखादा दिसायला खूप सुंदर असतो. असा तुमच्यातील कोणताही गुण जेव्हा प्रकर्षाने लोकांसमोर येतो तेव्हा तुम्हाला नजर लागण्याची शक्यता असते. विशेषतः लहान मुलं हे अत्यंत संवेदनशील असतात, त्यामुळे त्यांना कुणाचीही पटकन नजर लागते. याशिवाय बाळंतीण बाईला नजर लागण्याची शक्यता देखील जास्त असते. त्यामुळे पूर्वीच्या काळी सुरुवातीचे 2-3 महिने तरी कुणाला कळू देत नव्हते किंवा त्यानंतर देखील गरोदर महिलेची सातत्याने नजर काढली जायची. आता नजर काही काढल्याने काही फरक पडतो का? तर हो, नक्कीच पडतो. नजर काढल्यामुळे हा जो दुष्प्रभाव असतो तो निघतो आणि बऱ्यापैकी सामान्य वाटायला लागतं. कधी कधी तर अगदी काही मिनिटात फरक पडतो. तो फरक इतका ठळक असतो म्हणजे होणारा त्रास अचानकपणे जेव्हा कमी होतो तेव्हा तो प्रकर्षाने जाणवतो, त्यावेळी आश्चर्य वाटल्याशिवाय राहत नाही. आता नजर कशी काढावी? तर नजर सर्वदूर जवळपास सारख्याच पद्धतीने काढली जाते. केवळ काही ठिकाणी त्यात उपयोग केल्या जाणाऱ्या वस्तू कमी जास्त होतात. अर्थात ज्या भागातील जी परंपरा असेल त्याप्रमाणे वस्तूंचा उपयोग करून नजर काढली जात असेल. त्यात सर्वप्रथम मीठ सर्वांना माहिती आहे की मिठाने नजर काढली जाते. समजा संपूर्ण घराला नजर लागलेली असेल तर ग्लासमध्ये पाणी घेऊन त्यात मीठ टाकावं. पाण्यामध्ये मीठ पूर्णपणे विरघळू द्यावं आणि त्यानंतर थोडं थोडं संपूर्ण घरामध्ये ते पाणी आपण शिंपडू शकतो. याशिवाय आंघोळीच्या पाण्यात देखील आपण मीठ टाकू शकतो. या उपायाने देखील नजर खूप मोठ्या प्रमाणात उतरते.
त्यामुळे मन अगदी हलकं होतं, डोकं हलकं होतं. जी काही नकारात्मकता आपल्या मनाला लागलेली असेल ती कमी होते आणि सकारात्मक विचार आपल्या मनात यायला लागतात. आपल्याला नजर लागू नये असं जर तुम्हाला वाटत असेल किंवा एखाद्या व्यक्तीला हा कायमस्वरूपी त्रास असेल की पटकन नजर लागते, तर अशा व्यक्तीने लसूण जवळ बाळगावा. त्यामुळे नजर लागत नाही किंवा नजर लागण्याचं प्रमाण कमी होऊन जातं. यानंतर दुसरा अजून एक उपाय असतो की एका कागदाच्या पुडीमध्ये काळं मीठ, काळी मिरी घराच्या सर्व कोपऱ्यांमध्ये ठेवलं तरी नजर लागत नाही. याशिवाय अजून एक उपाय आपण करू शकतो की घरामध्ये गंगाजल आणून ठेवावं. आठवड्यातून 15 दिवसातून जर आपण घरामध्ये गंगाजलाचा छिडकावा केला तरी नजर लागण्याचा त्रास कमी होऊ शकतो. आपल्या धार्मिक मान्यतेनुसार गंगाजल हे अत्यंत पवित्र आहे. नजर लागण्यासंदर्भात तुमचे काय अनुभव आहेत ते नक्की सांगा, म्हणजे आपण त्यावर अधिक अभ्यास करू शकतो. याशिवाय घरात आपण योग्य पूजापाठ करू शकतो, वास्तुशास्त्राचे काही उपाय करू शकतो, ते करून देखील नजर लागण्याच्या त्रासातून आपली सुटका होऊ शकते. घरात जेव्हा एखाद्या लहान बाळाची नजर उतरवली जाते तेव्हा आपण पाहिलं असेल की ती झाडूने नजर उतरवली जाते, आईच्या पदराने नजर उतरवली जाते. असं नजर उतरवण्याचे किंवा काढण्याचे अनेक प्रकार आपल्याकडे उपलब्ध आहे. झाडूने किंवा पदराने नजर उतरवत असताना आपण सर्वांची नावं घेतो, जवळच्यांची, लांबच्या, आपल्याची, परक्यांची अशी सर्व नावं आपण घेतो, कारण कधी कधी आपल्या व्यक्तीची देखील नजर लागू शकते. किंबहुना आपल्या व्यक्तीची नजर जास्त तीव्रतेने लागण्याची शक्यता असते. त्यात कौतुक जरी असलं तरी देखील त्याचा दुष्प्रभाव मोठा होतो. आपण आपल्या याच चॅनलवर मागे पायाला काळा दोरा बांधणं हा देखील उपाय दिलेला होता. असे अनेक छोटे छोटे उपाय आपल्या ज्योतिषशास्त्रात सांगण्यात आलेले आहे. या उपायांचा उपयोग करून नजर लागण्यापासून स्वतःला, आपल्या परिवाराला, आपल्या घराला सुरक्षित ठेवू शकतो. लहान मुलं अचानक चिडचिड करायला लागतात, अचानक रडायला लागतात, खाणं पिणं सोडून देतात किंवा कधीकधी त्यांना ताप देखील येतो, कारण ते अतिसंवेदनशील असतात. अशा परिस्थितीत मीठ आणि मोहरीचा देखील तुम्ही नजर उतरवण्यासाठी उपयोग करू शकता. कापसाच्या वातीचा उपयोग करू शकतात. कापसाची वात करून ती पेटवली, त्याने नजर काढली, त्यानंतर ती बाहेर नेऊन कुठेतरी चिटकवून दिली तर त्याने नजर काढली जाते. लहान मुलांनी अन्न उष्ट टाकलेलं असेल तर त्या अन्नाचा उपयोग करून देखील नजर काढली जाते. केवळ आपण थोडं लक्ष ठेवायला हवं की समोरील व्यक्तीची वागणूक आपल्या लक्षात यायला लागते, ती लक्षात आल्याबरोबर नजर काढल्या जाणं अत्यंत आवश्यक असतं.
अशा प्रकारे नजर कशी काढावी हे समजून घेण्यासाठी इतकी माहिती पुरेशी आहे असं मला वाटतं. आजच्या भागात इथेच थांबूया. पुढील भागात ज्योतिषशास्त्रातील नवीन माहितीसह आपण पुन्हा नक्की भेटणार आहोत. माहिती आवडली असेल तर व्हिडिओला शेअर करायला विसरू नका, जेणेकरून ती इतरांपर्यंत पोहोचू शकेल. धन्यवाद. शुभम भवतु.
नमस्कार. शास्त्राचा अभ्यास करण्यासाठी माझी मराठीतून 11, हिंदीतून 2 अशी पुस्तकं प्रकाशित झाली आहे. विशेष बाब म्हणजे मी स्वतः संशोधित केलेली ज्योती जोशी पद्धती अर्थात जे जे पद्धती या विषयावर स्वतंत्र ग्रंथ उपलब्ध आहे, त्याचा देखील लाभ घ्यावा.
यूट्यूबची कार्यप्रणाली ही मुख्यतः लाईक, शेअर आणि सबस्क्राईबवर चालते. Please like, share and subscribe the channel. धन्यवाद. शुभम भवतु. जय ज्योतिष.